आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण एक वेगळी डिश बनवणार आहोत, ती म्हणजे मूग डाळीचे अप्पे. बनवायला एकदम सोपे आणि साधे आहे आणि टेस्टी आणि हेल्दी खूप आहे, प्रोटीनयुक्त नाश्ता आहे. तर चला मग या रेसिपीकडे वळण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल.
मूग डाळीचे अप्पे बनवण्यासाठी इथे आपण साहित्य घेतलेले आहे. एक वाटी बिना सालट्याची मूग डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे, अशाच प्रकारे घ्यायचा आहे. तर इथे आपण मूग डाळीला भिजवलेलं आहे. आता इथे 2 तासासाठी याला भिजवून देऊ आणि याला बाजूला ठेवून देऊ. आता एक घेतलेला आहे बाऊल, त्याच्यामध्ये टाकायची अर्धी वाटी रवा, अर्धी वाटीला कमी थोडंसं पाणी टाकायचं आहे. याला छान रव्याला भिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडं कमीच टाकायचं आहे पाणी. इथे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं आपण रवा घेतलेला आहे तेवढंच थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडं कमी पण चालते. इथे थोडंसं पाणी वाचलेलं आहे, बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे एवढं पाणी वाचलेलं आहे. इथे रवा नंतरही भिजवलं तरी चालेल, पण मी इथे आधी भिजवून घेतलेला आहे. आता याला भिजून बाजूला ठेवून देऊ भिजत. आता इथे आपली डाळ भिजलेली आहे, तर आपण काय करायचं, चाळणीच्या मदतीने त्याचं पाणी काढून घ्यायचं. इथे घ्यायचं आहे एक मिक्सरचं भांडं आणि त्याच्यामध्ये टाकायची आता मूग डाळ. अशा प्रकारे मी पूर्ण मूग डाळ टाकलेली आहे, पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता इथे पूर्ण डाळ टाकून घेतलेली आहे मी. याच्यामध्ये टाकायचे 4 मिरच्या. जर तुम्हाला कमी आवडत असेल तिखट तर तुम्ही मिरची कमी पण करू शकता, पण मला थोडंसं तिखट चांगलं आवडते त्याच्यामुळे मी तिखट टाकलेलं आहे. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे, 1-1.5 इंच आले टाकलेलं आहे. याला छान वाटून घ्यायचं आहे. इथे मी डाळ वाटून घेतलेली आहे बघा अशा प्रकारे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे जे आपण रवा भिजवलेला होता तो रवा टाकून घ्यायचा आहे अशा प्रकारे. जर तुम्हाला असं वाटत असेल की ते रवा नाही भिजवला पाहिजे तर तुम्ही कोरडा पण ठेवू शकता आणि याच्यामध्ये मिक्स करू शकता. आता इथे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपली भिजलेली सोजी भिजलेला रवा आहे तर मिक्सरला त्रास होणार नाही अशा प्रकारे. इथे आता मला थोडं पाणी कमी वाटत आहे तर मी इथे पाणी टाकून घेणार आहे. थोडंसं 1 ते 2 चमच पाणी टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे.
आता इथे बॉल घेतलेला आहे एक, त्याच्यामध्ये पूर्ण मिश्रण काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. बघा छान मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मिश्रण पूर्ण तयार काढून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. फेटलं की हे जे मिश्रण आहे फ्लफी होऊन जातं आणि आप्पे खूप सुंदर तयार होतात. आतून जशी जाळीदार आप्पे तयार होतात. तर अशा या मिश्रणाला छान मी फेटून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही थोडंसं फ्लफी झालेलं आहे छान. आता इथे टाकायचं आहे आपल्याला एक आलू, एक बटाटा किसून ठेवला होता मी, छान सोलून घेतला, किसून ठेवला आणि धुवून टाकला, त्याचं स्टार्च वगैरे काढून घेतलेला आहे. आता तो टाकून देऊ आपण, त्याचं पाणी पूर्ण काढू शकता. जर तुम्हाला बटाटा आवडत नसेल तुम्ही स्किप करू शकता. इथे अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे मी, अर्धा चम्मच भाजलेल्या जिऱ्याचं पावडर टाकलेलं आहे, अर्धा चम्मच धने पावडर टाकलेला आहे, एक टमाटर टाकलेला आहे पूर्ण वाटीभर. खूप सुंदर स्वाद येतो याचा टमाटरमुळे. अर्धा वाटी शिमला मिरची टाकलेली आहे. आता याच्यात टाकायचं आहे एक वाटी कांदा. याच्याने खूप सुंदर क्रंची पण लागतो आणि खूप सुंदर जो आपला जो आप्पे आहे ते खूप सुंदर लागतात. कोणत्याही नाश्त्यामध्ये तुम्ही जर ह्या वस्तू मिसळल्या की त्याचा जो टेस्ट आहे खूप वाढून जातो. आता इथे टाकायचं आहे थोडीशी हिंग, एक चतुर्थ चम्मच, पाव चम्मच, स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. आता छान याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे, जेणेकरून मिठाचा जो टेस्ट आहे सगळीकडे लागू शकेल. आता याच्यामध्ये थोडंसं मला पाणी पाहिजे आहे, तर मिक्सरचं भांडं धुवून जे पाणी वाचलेलं होतं ते पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. डाळ वाटताना शक्यतो डाळ भिजवलेलं पाणीच टाकायचं. डाळ आधीच काय करायची, धुवून टाकायची आणि त्याचं पाणी जे धुतल्यानंतर ते डाळ स्वच्छ होऊन जाते, तर त्याचं भिजलेलं पाणी तुम्ही वापरू शकता. जर डाळ धुतलेली नसेल तर नाही वापरू शकत. तर आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे खूप सारी कोथिंबीर टाका, त्याची टेस्ट खूप सुंदर येते खूप साऱ्या कोथिंबीरमुळे. जर तुम्हाला वाटत असेल की इथे थोडंसं मिश्रण घट्ट झालेलं आहे तर तुम्ही पाणी टाकू शकता याच्यामध्ये. जर तुमचं जर हे पाणी जास्त झालं याच्यामध्ये तर तुम्ही तांदळाचा पावडर टाकू शकता किंवा थोडासा पोह्याचा पावडर पण टाकू शकता, तांदळाचा पावडर नसेल तर. इथे मला थोडंसं आणखी घट्ट वाटत आहे तर थोडंसं पाणी आणखी मी टाकणार आहे आणि याला छान मिक्स करून घेणार आहे अशा प्रकारे. बघा असं प्रकारे मस्त हे आपलं बॅटर मिक्स झालेलं आहे.
आता याच्यामध्ये आपण मीठ पण टाकलेलं होतं, भाज्या पण टाकलेल्या आहे, तर मीठ पाणी सुटेल त्याला. आता इथे थोडंसं सोडा टाकत आहे मी, अर्धा चमच टाकलेला आहे, तुम्ही कमी पण टाकू शकता किंवा इनो सॉल्ट पण टाकू शकता. त्याच्यावर टाकत आहे निंबू, पिळून टाकायचा आहे निंबाला. इथे थोडा माझ्या निंबाला रस कमी होता त्याच्यामुळे मला प्रॉब्लेम झाला, पण तुम्ही रस भरला निंबू घेतला तरी चालेल आणि रस भरलाच घेणं चांगलं आहे, मला माहिती नव्हतं. आता हे छान आपण बॅटर मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये सोडा जो आहे तो छान मिक्स करून घेऊ अशा प्रकारे. आता बघा इथे आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे. आता इथे मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चम्मच तेल घातलेलं आहे. आपल्याला इथे तडका तयार करून घ्यायचा आहे. अर्धा चम्मच टाकायची आहे मोहरी, अर्धा चम्मच टाकायचे आहे जिरं, इथे थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. आता हे आपलं तडका तयार झालेला आहे. गॅस बंद करून द्यायची आहे आणि हा तडका आपल्या बॅटरवरती टाकून घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे छान मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये एक पाव चम्मच काळी मिरी पूड टाकायची आहे. काळी मिरी पूड ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण ह्या काळी मिरी पूड टाकल्यामुळे काय होते, त्याचा स्वाद जो आहे छान येते. आता इथे मी गॅसवर अप्पे पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. हा जो नाश्ता आहे आपला कमी तेलात बनतो, त्याच्यामुळे आपल्याला खूप कमी तेल वापरायचं आहे आणि आप्याला खूप कमी तेल लागतं. तर इथे थोडंसं पॅनला मी तेल लावून घेतलेलं आहे आप्पे पॅनला. तर याच्यामध्ये आता बॅटर मी टाकून देत आहे. अशा प्रकारे एक एक चमच पूर्ण याच्यात बॅटर टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला काय करायचं, साईडचेच जे आप्पेचं हे आहे खाणे ते भरायचे आहे, कारण मध्ये भरलं की मधले आप्पे शिजून जातात आणि साईडचे तसेच राहून जातात. त्याच्यामुळे आधी पूर्ण साईडचे भरल्यानंतर मधले भरले तर झाकून ठेवून द्यायचं आहे त्याला. आता 10 मिनिटानंतर, आता थोड्या वेळानंतर आपण इथे बघू तर आपले हे आप्पे छान शिजलेले आहे, एक साईड झालेले आहे. तर आता याला काय करायचं, आपण पलटवून घेऊ अशा प्रकारे आणि दुसरीकडून पूर्ण आप्पे अशाच प्रकारे पलटवून घ्यायचे आहे. हे बघा किती सुंदर आप्पे हे तयार झालेले आहे आपले. पूर्ण आप्पे अशाच प्रकारे पलटवून घेऊ. आता इथे मी पलटवून घेतलेले आहे. वरून थोडंसं तेल घालायचं आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही आवडत असेल तर तुम्ही असे पण शिजवू शकता. मी इथे थोडं थोडं तेल टाकलेलं आहे. खूपच सुंदर हे आप्पे तयार झालेले आहे.
आतून सॉफ्ट आहे आणि वरून क्रिस्पी झालेले आहे. आता याला प्लेटमध्ये आपण सजवून घेऊ. हिरवी चटणी घेतलेली आहे, सॉस घेतलेला आहे मी. तुम्ही मिरची पण ठेवू शकता तुम्ही, किंवा आपलं नारळाचं जे चटणी असते ती पण करू शकता. मी इथे हिरवी चटणी केलेली आहे. इथे थोडा तुम्हाला वाटत असेल की डार्क कलर का बरं आला आहे, तर सोडा टाकल्यामुळे आलेला आहे. तुम्ही इनो सॉल्ट टाकला तर तेवढा कलर येत नाही. तर अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, बाय बाय.